कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आणि पेन्शनचे फायदे गमवावे लागतील का? बोत्सवानानं राष्ट्रपती मुर्मू यांना 8 चित्ते सुपूर्द केले आहेत. पाळीव प्राण्यांसाठी अद्ययावत स्मशानभूमीचं लोकार्पण होणार आहे. तर बिहार निवडणुकीत एनडीएचा दणदणीत विजय झालाय. प्रभाग आरक्षणावरील हरकती सूचनांसाठी 10 दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. तर मुंबईसाठी नव्या स्टेडियमची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. रत्ना पाठक शाह यांनी मराठी नाटकाला दाद दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 15 नोव्हेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महागाई भत्ता आणि पेन्शनची. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि व्हॉट्सॲपवर सध्या एक पोस्ट व्हायरल होतीये, ज्यामध्ये असा दावा केला जातोय की नवीन वित्त कायदा 2025 अंतर्गत सेवा पूर्ण केल्यानंतर निवृत्त होणाऱ्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचं पेन्शन आणि DA फायदे गमवावे लागतील. PIBनं या मुद्द्यावर तथ्य तपासणी केली आणि ही बातमी दिशाभूल करणारी आणि खोटी असल्याचं म्हटलंय. व्हॉट्सॲपवर फिरणाऱ्या एका मेसेजमध्ये दावा करण्यात आलेला आहे की केंद्र सरकारनं वित्त कायदा 2025 अंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी DA वाढ आणि वेतन आयोग सुधारणा यांसारखे निवृत्तीनंतरचे फायदे मागे घेतले आहेत, परंतु हे पूर्णपणे खोटं आणि दिशाभूल करणार आहे. सरकारनं अशी कोणतीही कारवाई केलेली नाहीये. पेन्शनशी संबंधित काही नियमांमध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत, ज्याचा वापर काही लोक खोट्या बातम्या पसरवण्यासाठी करतायत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्याची. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू गुरुवारी अंगोला आणि बोत्सवानाच्या 6 दिवसांच्या राज्य दौऱ्याचा समारोप करून दिल्लीला रवाना झाल्या. आफ्रिकन देश बोत्सवानानं प्रोजेक्ट चीताच्या पुढील टप्प्यासाठी भारतीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्रतिकात्मकपणे 8 चित्ते सुपूर्द केले. क्वारंटाईन नंतर सर्व 8 चित्ते भारतात आणले जातील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महत्त्वाच्या करार आणि चर्चांद्वारे ऊर्जा, व्यापार आणि गुंतवणुकीसह विविध क्षेत्रांमध्ये भागीदारी अधिक दृढ करण्याच्या भारताच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. बोत्सवानाची राजधानी गॅबरॉन इथं राष्ट्रपती डुमा गिडियन बोको यांनी त्यांना गार्ड ऑफ ऑनर नंतर निरोप दिला. 8 ते 13 नोव्हेंबर दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा हा दौरा भारतीय राष्ट्रपतींनी या 2 आफ्रिकन देशांना दिलेला पहिलाच दौरा होता.
भारतीय परराष्ट्र मंत्रालयातील सचिव सुधाकर दलीला यांनी राष्ट्रपतींच्या प्रस्थानापूर्वी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की ही भेट संपूर्ण आफ्रिकन खंडाशी संबंध जोडण्यासाठी भारत सरकार देत असलेल्या उच्च प्राधान्याचं प्रतिबिंब आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात पाळीव प्राण्यांसाठी स्मशानभूमीची. शहरात पाळीव प्राण्यांची संख्या मोठी असली तरी त्यांच्या अंत्यसंस्कारांसाठी कोणतीही अधिकृत जागा नाहीये. त्यामुळे अनेक प्राणीप्रेमींना मृत प्राण्यांवर अंतिम संस्कार करता येत नव्हते. याची दखल घेत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून ठाण्यातल्या माजीवाडा इथं पाळीव प्राण्यांची पहिली स्मशानभूमी उभारण्यात आली आहे. तिचं लोकार्पण शनिवारी 15 नोव्हेंबरला होणार आहे. यामुळे पाळीव प्राण्यांवर अंत्यसंस्कार करणं शक्य होणार आहे. शहरात कुत्रे, मांजर यांसारख्या पाळीव प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि अनेक घरांमध्ये या प्राण्यांचं स्थान घरातील सदस्यांइतकंच महत्त्वाचं आहे. परंतु आजार, अपघात किंवा वयोमानामुळं या प्राण्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी ठाण्यात प्राण्यांची स्मशानभूमी नसल्यानं अडचण होत होती. त्यातून पाळीव प्राण्यांसाठी स्मशानभूमी असावी अशी मागणी समोर आली. याच दरम्यान मुक्या प्राण्यांसाठी एक स्वतंत्र स्मशानभूमी असावी अशी संकल्पना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मांडली. तशी सूचना त्यांनी ठाणे महापालिकेला केली होती. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालाची. 2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत, ज्यामध्ये एनडीएनं दणदणीत विजय मिळवलाय. निवडणुकीच्या ट्रेंड आणि निकालांवरनं स्पष्टपणे दिसून येत आहे की एनडीएला प्रचंड जनसमर्थन मिळालेलं आहे. या विजयाकडे प्रधानमंत्री मोदी आणि नितीश कुमार यांच्या नेतृत्वाचं प्रतीक म्हणून बघितलं जात आहे, ज्यामुळे बिहारमध्ये एनडीएला बहुमत मिळालं तर विरोधी आघाडी निवडणूक आयोगाला दोष देत आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे प्रभाग आरक्षणाच्या सोडतीची. आगामी महापालिका निवडणुकांसाठी मंगळवारी प्रभाग आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली. या प्रारूप प्रभाग आरक्षणावर हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी महापालिकेकडनं 20 नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. नागरिक तसंच विविध संस्थांना पुढल्या 6 दिवसात संबंधित विभागीय कार्यालयांमध्ये आपला आक्षेप नोंदवता येणार आहे. सोडतीनंतर निश्चित झालेले सर्व प्रारूप, आरक्षण नकाशे आणि यादी पालिका मुख्यालय तसंच सर्व विभागीय कार्यालयांच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. आरक्षण सोडतीनंतर सर्व राजकीय पक्षांनी पुढल्या रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे. प्रत्येक प्रभागासाठी योग्य उमेदवार निवडण्याची प्रक्रिया गतिमान झाली आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. मुंबई क्रिकेटसाठी आता प्रतिष्ठेचा प्रकल्प असलेला 1 लाख प्रेक्षक क्षमतेच्या स्टेडियमची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपलं विजन MCAच्या नव्या नियुक्त सदस्यांसमोर मांडलं. मुंबईसाठी 1 लाख क्षमतेचं नवं स्टेडियम उभारण्याबाबत एका कार्यक्रमातनं जाहीर करण्यात आलेलं आहे. आता मुख्यमंत्रीही हे स्टेडियम लवकरात लवकर तयार करण्याबाबत आग्रही आहेत. MCAच्या पदाधिकाऱ्यांनी आज मुख्यमंत्र्यांसमोर वानखेडे स्टेडियम तसंच आझाद क्रॉस आणि ओव्हल मैदानावरील क्रिकेट मैदानांच्या भाडेपट्टी करार वाढवण्याबाबतही चर्चा केली. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात बॉलिवूड अभिनेत्री रत्ना पाठक शाह यांची. मराठी प्रेक्षक नाही तर अमराठी रसिकही मराठी नाटकांवर प्रेम व्यक्त करताना दिसतात. अलीकडेच मराठी नाटकांनी पुन्हा एकदा बॉलिवूड कलाकारांना मोहित केलंय. काही महिन्यांपूर्वी अनुपम खेर यांनी संगीत देवबाभळी या नाटकाचं भरभरून कौतुक केलं होतं. आता बॉलिवूड अभिनेत्री रत्ना पाठक शाह रंगभूमीनं अक्षरशः भारावून गेल्या आहेत. अभिनेत्री रत्ना पाठक शाह नुकत्याच असेन मी नसेन मी हे नाटक पाहण्यासाठी गेल्या होत्या. संदेश कुलकर्णी लिखित आणि अमृता सुभाष दिग्दर्शित या नाटकानं त्यांना इतकं भावूक केलं की नाटकगृहाबाहेर येताच त्यांनी कलाकारांना आणि टीमला मनापासून दाद दिली. त्या म्हणाल्या, अत्यंत प्रभावी अभिनय, सुंदर लेखन आणि एक अशी कहाणी जी आज जवळपास प्रत्येक कुटुंबात दिसते. डिमेन्शिया, अल्झायमर्स, वयाची उतराई ही सत्य परिस्थिती अनेकांच्या आयुष्यात आहे. हे नाटक त्या वास्तवावर प्रामाणिकपणे प्रकाश टाकतंय आणि विचार करायला लावतंय. मी नाटक पाहताना अनेकदा भावूक झाले. नीना कुलकर्णी, शुभांगी गोखले आणि अमृता सुभाष या तिघींचा अभिनय अप्रतिम आहे. मनात रेंगाळणारे क्षण देणारं हे नाटक प्रत्येकानं पाहावं असं त्या म्हणाल्या आहेत. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.